नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे उपवासाचा डोसा, भेंडीची भाजी, उपवासाची दह्याची चटणी. तर हे पदार्थ उपवासाचे आहेत, तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रेसिपीला आपण चालू करूया. बघा किती छान असं कुरकुरीत झालेला आहे डोसा. आणि इथं मी भेंडीची भाजी केलेली आहे आणि इथं चटणी केलेली आहे. इथंही मी भेंडीची भाजी आहे ना, ही उपवासाला खाल्ली जाते ह्या नवरात्रीमध्ये. तर इथं मी चटणी पण केलेली आहे, दही आणि शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. आज मी बनवणार आहे उपवासाचा डोसा बनवणार आहे आणि भेंडीची भाजी. तर याच्यासाठी बघा लागणारं साहित्य मी एक कप वरी घेतले, पाव कप शाबू घेतले. याला भिजत एक दोन तास घालायचा, रात्रभर घातला तरी चालतंय, दिवसभर घातला तरी भिजत चालतंय. आपण आता हे भिजत घालूया, आपण भिजत घालूया आता. आणि स्वच्छ पाण्यानं दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचं आपण. बघा मी वरी आणि शाबू स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. मी तुम्ही मोठा पण शाबू चालतोय, मी माझ्याकडे छोटा आहे म्हणून मी छोटा शाबू भिजत घातलेला आहे. तर याच्यामध्ये आपण भरपूर पाणी घालून असं भिजत घालूया. इथं आपलं वरी आणि शाबू बघा भिजून झालेला आहे. हे बघा एकदम मऊ असं भिजलेलं आहे शाबू. तर आपण आता हे मिक्सरला दळून घेऊया. आपण आहे ना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊया. याच्यामध्ये आलं, याच्यामध्ये आपण आलं टाकले, मिरच्या तीन चार, तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं टाकू शकताय. याच्यामध्ये राहिलेला हा शेंगदाण्याचं कूट पण टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक आपण डोसा करतो तसं बारीक करून घ्यायचं. हे बघा इथं आपलं मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. हे बघा असं करून घ्यायचं आहे. आपण आता हे एका भांड्यात काढून घेऊया.
दुसरं पण आपण असंच करून घेऊया बारीक. इथं आपलं पीठ बघा बारीक करून झालेलं आहे. याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि ह्याला फेटून घेऊया चांगलं. हे बघा, ह्याला चांगलं मी फेटून घेतलेलं आहे. याला एक आपण अर्धा तास मुरू द्यायचा आहे. ते बघा आपलं पीठ चांगलं सेट झालेलं आहे बघा. आपण आता याचा डोसा घालून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे, त्याला आपण आता आहे ना तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं आणि त्याला ग्रीस करून झालेलं आहे आपलं बघा. याच्यात पाणी मारायचं आहे थोडं, म्हणजे आपल्याला डोसा छान सेट होतो. तो पुसून घ्यायचा आहे चांगला. आणि आपण आता हे हे बघा, इथं आपण दुसरा पण डोसा घालून घ्यायचा आहे. आणि याच्यावरून थोडंसं तेल. हे बघा, इथं आपला डोसा पलटी मारून घेऊया आपण. बघा किती छान असा खरपूस असा झालेला आहे डोसा. इथं आपण बघा पलटी मारून घेऊया. बघा कसा छान असा खरपूस असा डोसा आपला भाजलेला आहे बघा. आपण आता काढून घेऊया. इथं मी उपवासाची भेंडी करणार आहे, तर इथं मी पाच सहा भेंड्या घेतल्यात, तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. ह्या देशी भेंड्या आहेत, मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. याला आपण ना उलट्या दिशेनं पुसून घ्यायचं आहे, त्यामुळे याचे काटे आहे ना आपल्याला टोचणार नाहीत, म्हणून ह्याला उलट्या दिशेनं टोचून घ्यायचं, सोलो हे पुसून घ्यायचे. हे बघा, असं उलट्या दिशेनं चांगलं पुसायचं आहे, जेणेकरून आपल्याला काटे त्याचे टोचणार नाहीत आणि चवीला खूप छान अशी भेंडी लागते बघा. हे बघा, असे पुसून घ्यायचं, एकही काटा याला राहत नाही. तर सगळ्या भेंड्या आपण असंच पुसून घेऊया. बघा इथं माझ्या सगळ्या भेंड्या पुसून झालेल्या आहेत स्वच्छ. आता याला चिरून घेऊया. जास्त जाड पण चिरायचं नाही, मीडियम असे असे चिरून घ्यायचे.
आपण अशाच सगळ्या भेंड्या चिरून घेऊया. हे बघा, इथं माझी सगळी भेंडी चिरून झालेली आहे. आपण आता फोडणी टाकून घेऊया. इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भेंडी घालून घेऊया. इथं आपली भेंडी भा भाजेपर्यंत आपण आहे ना मिरची बारीक करून घेऊया. हे बघा, इथं आपण अशी चांगली चरचरीत अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे चिकट आपली भेंडी होत नाही. बघा, एकदम सुट्टी सुट्टी झालेलं आहे. आणि आपण याच्यात हिरवी मिरची बारीक केलेली मिक्सरवरती घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जसं जेवढं पाहिजे तेवढं घालू शकता, नाही घातलं तरी पण चालते. इथे बघा, आपली उपवासाची भेंडी तयार आहे. बघा, अजिबात चिकट अशी झालेली नाही, बघा सुट्टी सुट्टी एकदम झालेली आहे. तर बघा, इथं माझी उपवासाची भेंडी करून तयार आहे. इथं माझे इथे माझे बघा डोसा भेंडीची भाजी करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. इथं बघा, मी खाऊन पण दाखवते. खूप छान असा क्रिस्पी डोसा झालेला आहे आणि भेंडीची भाजी खूप छान मस्त असे झालेले आहे. खूप छान मस्त असा डोसा आणि भें भेंडीची भाजी झालेला आहे. तुम्ही पण करून नक्की बघा. धन्यवाद.